Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
गेली 20 वर्ष सत्यजित पाटलांचे वडील हे विश्वास सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत आणि आज त्यांच्या प्रचाराची धुरा ही शाहूवाडी आणि शिराळा तालुक्यामध्ये विश्वास कारखानाच राबवतोय. पाचव्यांदा त्यांच्या वडिलांची व्हाईस चेअरमन फेरनिवड झाली. मग हे साखर सम्राट नाहीत तर काय, हा धडधडीत पुरावा आहे. मग त्यामुळं या सगळ्या साखर कारखानदारांनी मिळून जे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनाचा बदला घेण्यासाठी म्हणून एकजूट करून एक उमेदवार उभा केला आहे.
असंच
शत्रू आहेत, पण त्यांना ज्यांनी उभं केलं आहे ते निश्चितच आमचे शत्रू आहेत आणि त्यांचा काटा आम्ही काढणारच.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.